New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील कोल्हापूर नाक्याजवळ गोपीकिशन तापडिया यांचं किराणा दुकान आहे. या दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांनी 1,60,000ची रोकड लंपास केल्याचं सोमवारी सकाळी निदर्शनास आलं होतं. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. दरम्यान सोमवारी रात्रगस्त घालताना पोलिसांनी बंडगर माळ ते शाहू पुतळा या मार्गावर दुचाकीवरून चाललेल्या संशयितांना थांबवून विचारणा केली असता ते चोरटे निघाले. त्यामुळे ओंकार भंडारे आणि दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता तापडिया यांच्या दुकानाबरोबर एक मोबाईल शॉपी आणि पानशॉपमध्येही चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून 1.25 लाखाची रोकड, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 2,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, उपनिरीक्षक संभाजी भोसकर यांच्यासह रावसाहेब कसेकर, सुनील बाईद, सतीश कुंभार, पवन गुरव, विजय माळवदे, अरविंद माने, मोहसिन पठाण, अविनाश भोसले, सद्दाम सनदी सहभागी झाले होते. दरम्यान पोलिसांनी भंडारे याला न्यायालयात हजर केलं असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.